अ मामा, मामा, बापा, या घरचे लोक कुकलायला काकलाय करे. हा मामा मेला तर नसल? नाही, पण मामा मेला असता तर याच्या अंगणामध्ये लाया आणि पोह्यांचा सडा पडला असता ना. तसं चित्र तर काहीच दिसत नाही आहे. नाही नाही, झोपला बिपला असेल. मामा,
कोण?
मी एकनाथ.
अरे बापरे, तुम्ही आल्या का जी? किती सकाळपासून मी तुमची वाट पाहत आहो. या का लवकर अंदर.
अंदर येऊ?
हो.
आणि तुझा बाप कुठं आहे?
तो कुठे गेला का जी? बापा पण माझा डोकसाच काम नसे करत. या ना लवकर अंदर.
कसं आहे ना, आता आपल्या दोघांचं एकमेकावर प्रेम आहे ना, डोकंच काय माणसाचं कुठेच लक्ष लागत नाही. पण तू मला अंदर ये म्हणतेस आणि तुझा बाप घरात नाही, आणि मी आतमध्ये आल्यानंतर तुझा बाप जर आला तर लाता कोण खाईल? त्यापेक्षा तूच बाहेर ये.
तुम्ही किती वेळची वाट पाहत आहो मी तुमची साऱ्या सकाळपासूनची. हा का आता तर सोंग लावायला लावले, अशा ज्याचे त्याचे टिकल्या गडतेत ना.
तो हे किती मस्त दिसतायस तू. अरे वा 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 झक्कास. पण मी काय म्हणतो, डान्स कॉम्पिटिशन उद्याला आहे आणि तुला आजच हे सगळे काही करण्याची गरज होती?
पण तुम्हीच म्हणल्या ना पूर्ण तयारी करून राहायचो म्हणून.
हो, तयारी करून राहा म्हटलं ना, पण कशाची?
हा
तुझ्या गाण्याची, तुझ्या नृत्याची तयारी कर म्हटलं मी.
ते झाला तर झाला, या बांगड्या तरी कोणत्या मापाच्या आणल्या तुम्ही पहा बरं, शिरतेत का आई व? हा
मी काय ना तुझा साईज घेऊन गेलो होतो का?
मग आता कशी करू?
घुंगरूही बांधलीस?
नाही बांधता आले मस्त टाईट कपडा या.
अरे बाबा, ही सगळी तयारी करून देण्यासाठी त्या कार्यक्रमाच्या स्थळी दोन मुली राहणार आहेत.
मग आता कशी करू?
बापा, नाकात येस नाही भरलीस का?
आ एसन नाही, ते नंदाताईची होत्या खिडकीत होती.
हा, म्हणजे कदाचित तुझा असा तर विचार नाही झाला सगळा कॉस्ट्युम करूनच आपण प्रॅक्टिस करावी.
हा हो तसाच काहीतरी असेल आता. ह्या बांगड्या गिलावून द्या ना जी.
नाही, त्यापेक्षा नाही का त्या बांगड्यानंतर होतील. आधी नाही का तुझे घुंगरू चांगले टाईट कसून देतो, तू या खुर्चीवर पाय ठेव.
हो काही गरज नाही आहे, रस्त्यावरचा घर आहे आमचा, येणार जाणार पाहतील म्हणजे.
म्हणूनच तर म्हणतो ना.
तर म्हणूनच म्हणतो अंदर चांगला टेबल आहे, अशी पाय वर करतो मी, हे घुंगर बांधून द्या आणि बांगड्या शिवून द्या. बहुत गोष्टी सांगता. चला.
ला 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 ला
ला ला ला ला ला. का पाहते आमच्या घराकडे? सुधरली बेटा, माझी मुलगी सुधरली. अजिबात मुच्चूर मुच्चूर खर्रे खाणार, पिचिक पिचिक तुके नाही. हा चार वेळा फेरायला लावली लावते ना, पाच वेळा चेहरा धुते. जावई बाबू भेटले होते बाजारात. जावई बापूला म्हणलं पोरीला चांगला शिक्षण द्या. माझ्या पोरीला फार दुरुस्तच करून टाकला. का पाहते आमच्या घराकडे बघा माझी पोरगी कसा चिकन चोपडा घर करते तर. जा आपापल्या घरी, आमच्याच घराकडे पाहतेच बापा आहे.
आई व
आई वो म्हणते नाही वे, माझ्या मुलीला ना मायाची मोठी आठवण येते. शकुंतले मोठी आठवण करते हो तुझी. पण या वयात कोची आणून देऊ, वय घसरला ना माझा.
आई व
बाबा कोमले, हा कोमले का करते?
ओय
काय आई आई करतेस हो?
कामात आव थांब का बापू.
हे कोणत्या कामात आहे? बाजवीन ते का बाजूच्या दोऱ्या मापत आहे? राय राय होते ना, आईवच म्हणते बापा. कोमल्या बाय पाणी आणला एक ग्लास, मला मस्त तहान लागली.
ओय बापू त्या वरणीत आहे त्या मडक्यातला पेऊन टाक नका.
आमचा कुत्रा पाणी पिते, याचा पाणी पिये म्हणते. ना घरामध्ये आईवा आईवा करते. का झाला बा बापा?
आई व
हम्म, कायचा आई व आई व पहिली वेळ राहिली तर त्रास होणारच आहे.
अबे हात भक्क्या हो. हा जावई बापू तू तुडक नाही येत ना घरामध्ये घुसते. याचा का लग्नाच्या पहिले मला का हा बारशाचा कार्यक्रम ठेव म्हणते का कापे हा? याचा का शंकर पार्वती आणि मांडीवर घेऊन लग्न लावू का मी? माझ्या बाबा आमच्या घरी का ढकले रावाले आला का वा?
आई व
आता की नाही हा पदर वर कर ना,
काय
केलो घ्या
मरतो मी, कापून टाकीन मी तो पाय.
आता हा पाय वर कर.
केलो घ्या जी बापा का जगत
मरते रे, सत्यानाश झाला आता.
हा काय रे तुझा बाप बडबड बडबड करताय हो?
तो तसाच बडबड करते जी बापा, त्याच्याकडे लक्ष नको नको द्या, तुम्ही तुमचं काम करा ना.
थांब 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 थांब, मला जाऊन पाहून येतो.
झालो ना मी बडबड करून राहिलो तर
नाही ना बापा, मग मला काहीच नाही समजेना.
अरे थांब ना,
नाही ना बापा, हा कसा करत आहोत उठ मी नाही.
कोणती दुर्बुद्धी सुचली,
अरे थांब थांब.
कोणती दुर्बुद्धी सुचली नाही आला मी शिक्षण द्या म्हणलो बाबा. अरे उडवलं माझा कबूतर यानं.
कायची कदम चाल करत आहेस
फोर्समध्ये जाईन म्हणतो
तू? या वयात गोळ्या झाडशील?
तर खांद्यावर बंदूकच धरून हिंडीन.
हे रिकामा माणूस ठेवत नाही तिथं.
हा रिकामा माणूस ठेवत नाही. येता जाताना घरात घुसता सोपते का ती तुम्हाला सोपते?
घरामध्ये घुसलो म्हणूनच तर चमत्कार झाला ना मामा.
वरतून चमत्कार झाला म्हणते बे. हा मरतो नाही वाचत आता मी.
बापा मी कोणता विचार करतो आणि तुम्ही कोणता विचार करता?
तुम्ही का सांगता ना, मी का ऐकत आहे? बघा आमच्या घराकडे कसे लोक जमा आहेत तर.
नमस्कार जी.
हा माझा जावई हो, पुरा फेकला जावई आहे.
हे जावयाच्या तोंडावर जावायची अशी तारीफ?
हो, तर गोष्टच तशी तारीफ करण्यालायक झाली म्हणून मला तसा करावा लागते. माझी मुलगी नाही आणि तुम्ही हो म्हणत होत्या.
तिचा कामच आहे नाही नाही म्हणण्याचा, पण तिच्या नाहीला हो मध्ये परिवर्तन करण्याचा काम माझा होता ना मामा.
सत्यानाश झाला रे, सत्यानाश झाला. का बोलू मी ना, का शब्द नाही राहिले माझ्याजवळ आता बोलायला.
अजी पण तुम्ही असं टेन्शन आल्यासारखं काऊन बोलता? त्या कॉम्पिटिशन मध्ये आपल्याच मुलीचा नंबर येते बा.
कोणता बेवकूफ होती हा कॉम्पिटिशन भरव्या आणि बाजार म्हणता का माझ्या मुलीचा तुम्ही?
अजी पण मी का म्हणत आहो, तुम्ही का समजत आहात?
तुम्ही का सांगता ना, मी का ऐकत आहे?
हे बघा मामाजी, मी तुमच्या मुलीमध्ये किती बदल केले होते बघा.
हो, आता तर बदल होणारच आहे ना, वातावरणाचा फरक पडेल नाही.
म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला?
तुम्हाला काय सांगायचं आहे?
माझ्या डोक्याच्या बाहेर आहे म्हणूनच मी तुम्हाला विचारतोय.
तर माझ्या डोक्याच्या बाहेर गेला म्हणून मी तुम्हाला सांगत आहे.
त्यापेक्षा मी कोमलला बोलवतो.
नको बोलवा, आमच्या घराजवळ लोक जमा झाले.
कोमल बाहेर बाहेर.
नको येऊ बाई, मस्त घराजवळ लोक जमा झाले. कोणाची पोरगी आणली आहे? कोणाची पोरगी होतो हा कोण?
बापू.
बे माझी कोमली छो माझ्या बापा बाई, आज मस्त भुरी भुरी दिसतेस तू.
हा. हो का बापू?
हा
बापू मी फॅरम लावली ना, मस्त अंग पायच धुतलं.
हे बैताड, हे असं सांगितलं होतं का मी?
हा
अरे बाबा, साबणाने आंघोळ करा आणि नंतर फेरानुली लाव असं म्हटलं होतं ना मी.
पण तुम्हीच म्हणले ना जी फॅरम लावली लावल्या मस्त गोरी गोरी होशील म्हणून.
काही नाही हो मा, थोडीशी खातही जायची.
आताही जा.
म्हणजे ह्या फरकाबद्दल बोलत होत्या तुम्ही?
मग तुम्ही का म्हणत होते?
रे माझ्या मनामध्ये मोठी वाईट कल्पना आली होती. मी ते याला फेकला जावं आहे म्हणलो, हात मोठं सुंदर जावं आहे. रे माझा जावई हो काळा आहे पण तेल मुंगीच्या वाणी झलारते.
चक्क जावा याच्या तोंडावर त्याचा पाणउतारा करताना यांना काहीच वाटत नाही.
तो लाड हो लाड.
अजी मला प्यार आला तुमच्यावर प्यार.
हो प्यार येते प्यार.
आत्ता दाखवा माझ्या मुलीमध्ये कोणते बदल केले ते मला समोरासमोर पाहायचं आहे.
हा, ही आली मुद्द्याची गोष्ट.
हा
कोमल, मी तुला बाईच्या जातीनं कसं चालायचं हे शिकवलं होतं, ते ह्यांच्या देखत यांना चालून दाखवा.
बाई चालण्यापासून शिकवल्या.
हो,
बाई कशी चालशील तू?
थांब बापू चालून दाखवतो. बापरे, ला ला ला.
कोटी नेता हा पैलवान.
हे काय ग, हे असं सांगितलं होतं मी? ला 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 चालली जशी मर्दानी चाल, हीच तर चाल बदलवायला सांगितलं होतं ना मी तुला. अगं बाईच्या जातीने कसं लचकत मुरडत लचकत मुरडत चालायचं असं सांगितलं होतं ना मी.
हा जावई बाबू म्हणते तशी मोडत माडत चालला बाई.
तुम्ही बसा.
हो हो बसतो मी. निघाल्या मथुरेच्या गवळणी.
जमला बापू, जमला जमला.
जमला वा जमला जमला.
जमला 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 जमला.
हो
आणि आता कधी काळी मुलांनी जर तुझी छेड काढली तर त्यांना तू कशी प्रतिउत्तर देशील हे देखील करून दाखव.
हो बाई कोणाचा पोरगा राव चांगला चपले ना सुताव.
बापू अशी पहिलं करत होतो, आता तसं नाही करायचा.
हा मग
आता कना लाजायचा नाही जी.
अजी अजी तुम्ही बघा
म्हणजे लाजाचा शिकवल्या बाय कशी लाजशील तू?
बापू मी मोठा खतरनाक लागतो. हो कशी लाजीन माहित आहे बापू?
हो कशी लाजशील हो? हा
बापू पांठेल्यावरचे पोरगी म्हणतील ना को कोमले तू मस्त बड्या दिसतायस म्हणून, तर मी कशी लाजीन माहित आहे बापू?
हा हा हा
आव मा
मामाजी, घोडा तर दान सोडून परत होता.
हा बापरे, काचा हा घोडा.
ब बरा झाला लगम खिचलो होता.
हो किती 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 करते का शिकवल्या हा?
हे हे असं सांगितलं होतं मी, तुझ्या लक्षात कसं राहत नाही का? अगं कोणी मुलांनी आपली छेड काढली, असा कमरेवर हात ठेवायचा, असं केसांमधून हात फिरवायचा आणि मग त्यांना म्हणायचं हु,
हा आशा बाई फुश्या म्हण ना, फुश्या म्हण.
असं म्हणायचं म्हटलं होतं ना.
हम्म हम्म ईशा
जमला मग जमला जमला.
आणि आता उद्याच्या कॉम्पिटिशनची तुझी तयारी कुठपर्यंत आली ते देखील करून दाखव.
हा करून दाखव.
यांच्या समोर यांच्या समोर मस्त लागला.
हो हे हा काय वेंदळेपणा आहे तिथे, असं तिथे नाही चालत.
असा तिथं नाही चालत.
तुला कसं माहित?
तू तुम्ही म्हणल्या
तुम्ही बसा.
हो.
अगं इथे एकटे तुझे बापू आहेत, तिथे हजारो प्रेक्षक राहतील. इथेच घाबरत असेल तर तिथे काय करणार आहेस तू?
हा काय करशील बाय, तुम्हाला हजार प्रेक्षक समज.
हो, यांना हजार प्रेक्षक समज.
हो
पण तुम्ही सुरू करून द्या ना जी.
नाही त्याच्या हाताने काय सुरू करतेस, तू सुरू कर.
बापू यायचा पायगुण मस्त चांगला आहे, कोणताही काम हेच सुरू करतेत नाही जी.
हाजी
हा धुतो पाय एका दिवशी.
नाही तर ते धुनीच आहे ना.
हो हो
हो हो, तुम्ही बसा, तुम्ही बसा.
किती वेळ बसू मी?
तर उठताच कशाला? हम्म, थांब जरा सजनी, करतो या मागणी, पाहिजे तू देशील का?
अजिबात नाही, अजिबात याला काही द्यायचं नाही. पाहिजे तू देशील का? म्हणजे माझी पोरगी अशी चव्हाट्यावर आली आहे, कोणी यावा आणि काही मागावा.
अजी विनाकारण तुम्ही गैरसमज करीत आहात, हा आमच्या कार्यक्रमाचा भाग आहे.
कापून टाका तेवढा भाग.
तुम्ही बसा.
बसतो. वो मांगेंगे लेकिन देने का नहीं.
वो बुलाता है लेकिन जाने का नहीं.
हाँ
मैं अभी चालू करताय, तुम उठने का नहीं.
तुम अभी चालू करो लेकिन गड़बड़ करने का नहीं.
तुम्ही बसा.
हो
हे अशी काऊन करते बाबा?
का हो का हो गोळे देऊ?
स्टॅमिना आला तो. नाही नाही नाही, प्रत्येक गोष्टीला गोळ्यांची सवय बरोबर नाही.
हा
थांब जरा सजनी, करतो या मागणी, पाहिजे तू देशील का?
नाही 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 नाही
का म्हणजे तुझ्या बापाचं लग्न आहे, सनई वाजवून राहिला, पुरा धोतर नाकात कुचकीन असं सीनू सीनू भरी मेला तरी चालेल.
मरीन नाही मी.
मला एक सांग, उद्या हिचा कार्यक्रम बघायला येणार आहात तुम्ही?
हो.
शेवटच्या लाईनीत बसायचं आणि गडबड गोंधळ अजिबात करायचं नाही, नाहीतर तुमच्या मूर्खपणामुळे हिचा बक्षीस निघून जाईल.
कसा जाईल? त्या परीक्षकाच्या मागे उभारी धरून बसतो.
असं तिथं चालत नाही. सिक्युरिटी गार्ड असतात, लाथा मारून हाकलतात. आणि माझ्या देखत माझ्या होणाऱ्या सासऱ्याचा कोणी अपमान केलेला मी कसं सहन करीन?
हो मोठा प्यार
मग बापा हिले राहू राहू का होते रे, हे काहून अशी करते? बापा कुठपर्यंत आलो होतो मी?
पाहिजे तू देशील का? येती होत्या तुम्ही,
अरे हो का मामाजी, तुमची स्मरणशक्ती वा, सलाम आहे तुमच्या स्मरणशक्तीला.
म्हणूनच उद्याच्या कार्यक्रमाला येईन म्हणतो.
नाही नाही मामाजी, तुम्ही उद्या नक्की या. आणि आता शेवटच्या खुर्चीत नाही, पहिल्या नंबरच्या खुर्चीत पाहुण्यांजवळ बसवतो.
हा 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 करा सुरुवात.
हा हा. हम्म, थांब जरा सजणी, करतो या मागणी, पाहिजे तू देशील का?
लाडे गोडे नको न छेडा छेडी नको, चल बाजूला होशील का?
ए थांब जरा सजनी, करतो या मागणी, पाहिजे तू देशील का?
लाडे गोडे नको न छेडा छेडी नको, चल बाजूला होशील का? अरे मी छत्तीस नखरे वाली, मला लाखाची मागणी आली. मी छत्तीस नखरे वाली, मला लाखाची मागणी आली.
थांब जरा सजनी, करतो या मागणी, पाहिजे तू देशील का?
लाडे गोडे नको न छेडा छेडी नको, चल बाजूला होशील का? अरे मी छत्तीस नखरे वाली, मला लाखाची मागणी आली. मी छत्तीस नखरे वाली, मला लाखाची मागणी आली.
मला म्हणते चवडीची शेंग, टच टचून भरले अंग. मला म्हणते चवडीची शेंग, टच टचून भरले अंग. भिंगरी बाणी किती मी नाचू और होई वर खाली. भिंगरी बाणी किती मी नाचू और होई वर खाली. छत्तीस नखरे वाले मला लाखाची मागणी आली. मी छत्तीस नखरे वाले मला लाखाची मागणी आली. किती रूपावर माझ्या हरती, किती धुरती उपाशी मरती. ए किती रूपावर माझ्या हरती, किती धुरती उपाशी मरती. गर्दीमधून तुला मी हरले हसले बाय मी गाली. गर्दीमधून तुला मी हरले हसले बाय मी गाली. छत्तीस नखरे वाले मला लाखाची मागणी आली. मी छत्तीस नखरे वाले मला लाखाची मागणी आली.
थांब जरा सजनी, करतो या मागणी, पाहिजे तू देशील का?
ए लाडी गोडी नको न छेड छेडी नको, चल बाजूला होशील का? अरे मी छत्तीस नखरे वाले मला लाखाची मागणी आली. मी छत्तीस नखरे वाले मला लाखाची मागणी आली.
बसो बसो तुझ्यावर घोडा बसो. बापरे, मला एक सांगा, त्या डान्स कॉम्पिटिशन मध्ये का तू भाग घेतलायस का?
बाई मोठे सुंदर नाचलीस हो बाई तू.
नाही नाही, खरंच कोमल, तुझं नृत्य छान झालं, गाणं पण सुंदर झालं, परंतु काही काही शब्द गणित तुझे चेहऱ्याचे हावभाव थोडे कमी पडत आहेत, ते वाढव.
हा बाई भावाळाव लाखोची नाही करोडोची मागणी कर.
हो, करोडोची मागणी का?
बरं मग आता सगळं झालं ना, आता हे काढून द्याल चला ना जे.
हो,
कुठं चाललंय येतं काय शास्त्र आहे त्याचा मानपान.
आता याच्यात मानवदानाची का गोष्ट आली?
काय का बापू किती बोलत राहशील तुझ्या वयाशी? तुम्ही लवकर या आजी.
तिकडे हो.
ओजी ओजी
सासू कशी झाली इकडं चल इकडं.
अजी पण मामाजी, तुम्हाला आमची अडचणच माहित नाही आहे.
कशाची?
मी कोमलसाठी जो लुगडा आणून दिला ना, तो लुगडा पाहिजे तसा फिटिंग मध्ये बसला नाही, म्हणून काही ठिकाणी पिनं वगैरे लावून ऍडजस्ट केलेला आहे.
हा हा हा
आता काही ठिकाणी तिने स्वतः पिनं लावले, काही ठिकाणी मी मदत केली.
हो.
आता त्या पिना काढून देण्यासाठी मला जावं लागेल की नाही?
आता माझी पोरगी काढी ना काढेल
हो, काडी ना काढेल तुमची पोरगी, आणि त्या काडीने तिच्या पाठीला दुखापत झाली म्हणजे
तर माझ्या मुलीला होईल.
म्हणजे तुमची मुलगी हो आणि माझी कोणीच नाही, माझा तर जीव हो.
हा तुमची कोण हो? हो तर माझ्या जीवारा हो, माझ्या जीवारा हो. जन्माला घालायला तकलीफ झाली तर आमच्या आम्हाला माहित आहे.
जन्माला घालवायला तकलीफ झाली म्हणजे याची पोरगी का ह्याच्या पोटात होती?
हा बसा, कशासाठी येणं केलं तर तेवढं सांगा.
हो हा, आता आला खरा मुद्दा.
हा हा.
मामाजी, कितीतरी दिवसापासून तुम्ही लग्नाची तारीख काढतो.